घे चल, चिकन मॅरिनेशन करू. चल चल चल.
थांब थांब, पाणी तर येऊन दे पहिला.
अरे पाणी बिणी गेला उडत. चल पटापट, काय टाइमपास लावलाय.
अर्धा झाला नाही काय तवा जरी खाली नाव
रात्रीचं दहा वाजलं. टाइम बघ कुठं आहे, मोबाईल दाखव.
मला कनेक्ट झाला असं.
तर रात्रीचं दहा वाजले, <coughs> अजून नुसता टाइमपास. तर काय झालं, आठ वाजलं तर घ्या ना पटापट. इथं घरची फोन येतील मग. यहाँ पे अपना केतन बाय पाहू शकताय तुम्ही, सोय करणारा इकडे भरपूर. मी व्हिडिओग्राफर आणि केतन भाई इकडे करणार आहे मस्तपैकी. आणि आमचं मेंबर्स पाहू शकताय, लालू, कालू, काळू पाहू शकताय. आणि हो बघा, फेवरेट सॉन्ग लावलेला आहे त्यांनी त्याचा. आता याच्यामध्ये आपण चिकन बिकन टाकून धुवून बिवून मॅरिनेशन करूया. आणि इकडे सॉंग्स पण लागलेले आहेत. आणि आपली मंडळी ही बघा, ही बघा, ही बघा. आणि मी चालत चालत चाललोय. इकडे एक आलोकान काय करायला गेले बघायला लागल, सांगू नाही शकत. हे बघा, निस्ता जंगल आहे इकडं. हे बघ खुटा, ही बघा पुढं लाईट दिसते नाही तिकडं. आणि ह्यो निस्ती झारा आणि पण झारा. ही बघा फाटी चोर आलं आणि फाटी चोर इकडं आले न मोठे फाटी चोरा इकडं.
देशांच्या फाट्या चोराला आलो.
काय रे, समजते का नाही तुला? फाटी चोर आहे. सकाळ सकाळपासून सांगून ठेवलं तेव्हा सोय करायची, तर इकडं अजून सोय करतात. टेंबीस कुठं आवऱ्या मोठ्या फाट्या लागतात नाही आपल्याला.
अरे देशान काही कामाचंच नाही, फाट्याच पहिलाच बघून ठेवायचा सकाळी.
हा बारीक बारीक कार विंचू बिंचू असेल तर चावल, मरशील जागेवरच.
चंदू थांब.
<laughs> हवा टाईट आहे बघा. देशांचा आंबा दिसत नाही ना तुम्हाला, कारण आलेलंच नाही आंबा, तर काय दिसतील. साफ चिकन धुवून बिवून घेऊ आम्ही मस्त पैकी.
थांब, बस बस बस.
भाई आज आवडा ताव मारीन ना, सांगून फायदा नाही. वर्षांची पहिली पोपटी आहे.
तुझे रताली साफ करजा पहिला तिकडं.
या बघ जिभ्या कशा लबलबले. या बघा, या बघा, हे बघ, हे बघ.
कीर्तन आपला प्रोफेशनल कुक आहे ना, प्रोफेशनल कुक
पदवी याला दिली आम्ही आता या पोपटी इपटीची. ही जाम तिकडे जाऊन फार्म हाऊस बनवत असतात.
कीर्तन बघ, नीटनेस बनवली तर बघ.
यांच्या यांच्या ग्रुपचं नाव माहिती आहे का? बंगला बॉईज, बंगला बॉईज अँड गर्ल्स.
त्यांच्याकडे बंगला आहे ना सगळ्यांचा, म्हणून बंगला हम लोग का पुराना बंगला है वो.
हे बघ कसा, हे बघ कशी घाण निघली बघा बघा बघा. या साईडला the Ketan the cooker. इकडे आता चिकन आपण मॅरिनेशन करूया.
पहिला आला लसूण पेस्ट घे.
हे बघा. हॅलो गाईज, पाहू शकता इकडे सर्व मीठ मसाला टाकून बिकून आता इथं आपला केतंबा आहे मस्तपैकी एक जीव करायला लावलेलं आहे सर्व मिश्रण. मग ते होऊन जाईल मॅरिनेशन थोडंफार. इथं आमचा ठप प्लॅन कधी दोन तीन दिवस आधी ठरते तरी आम्ही वक्तावा येतो सगळा घेऊन ना, काम पच्चीस करतो.
वेलेवर सगळं.
पाहू शकता याच्यामध्ये आम्ही रतालीने शेंगा बिंगा टाकलं, कारण धुवाला इकडे टोप बीप नाही म्हणून याच्यानं धुवायला लावले ना आम्ही. चलो लेके आओ टेम्बीस कुठे आहे, आ जाओ इधर धोएंगे एक बाजू में. इधर पानी बीनी सब है, ये काले बिल काले नीले बिले कुत्ते सब है इधर. अभी इसके अंदर पानी डालेंगे मांस भी की.
और गपा गपा हिलवाएंगे सब माती बेती सब डाक.
जास्त पाणी कमी आहे रे आपले.
अरे टाक, पक्का पाणी आहे. बस बस, असा हिलव. खा इथं पकड आणि एक खाली हात, ए खाली हात पकड एक. हा हिलव हिलव. यो साप मडका एकदम चमक चमकला पाहिजे.
चम चमकवतो आता याला.
The washing man योगी मासाल. एक आम्ही चिकन मॅरिनेशन करायला आणलाय, एक भांडी धुवायला आणलाय आणि दोघ एक पोपटी शिजवायला आणलाय न एक आहे ना तो टेंबीस कुठे आमचा गोल्या, त्याला नुसता गाणी वाजवायला आणलाय.
ए, भांडी धुवा ठेवला काय मला?
चलो धुवून बिवून झालेला आहे. चला आता इकडं पुढची प्रोसेस बघूया आपण. अंडी देशान और मैं जा रे. इसको क्या बोलते हैं देशान भाई? भुंबार कुठला पाला?
बुराडा.
हा बोराड्याचा पाला घेऊन आम्ही देशांच्या खदानीवर चाललो रातच्या आठ वाजता. ही बघा इथंच खदान आहे. आ जाओ आ जाओ, दिला देंगे, आ जाओ. ये देखो देशान की खदान. इसने मावरा छोड़ा होता तो कितना पैसा कमा लेता इससे.
जशन मी सोडू का मावरा?
सब बताना पड़ता है इन लोग को. हो देख बेडूक भी गया. ये देखो कैसा भांबुर्डे का पाला कैसा नाही रे.
बांबुरडा नाही रे, बुराडा.
हा भुराड्याचा पाला.
देशाने देशात याच्या स्विमिंग पूल बनव मस्त आपले फार्म हाऊस वर.
अरे त्या बघ एक गेला. यो बघ देशान the washer the पोमन मॅन. धुव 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 धुव
योगी धर.
धुव धुव धुव. इथं पकडायला पण एक माणूस आणला आम्ही. आमच्या पदव्या टायमा टायमाला आम्ही बदलतो.
एक आमच्याकडे व्हिडिओ काढायला स्पेशल.
मी फक्त व्हिडिओ बनवायला आलो कारण एक दीड महिना झाला मी व्हिडिओच नाही टाकला यूट्यूबला. यूट्यूबवाल्यांचा मेसेज आला मला, अरे बायल्या काय झोपा काढतो व्हिडिओ बनव, म्हणून या पोपटीचा प्लॅन बनवला आम्ही व्हिडिओ बनवासाठी.
दर बाईल्या
चलो फिर धुवून झाल्यावर भेटतो तुम्हाला, पुढची प्रोसेस समजेल काय आहे ती.
लोकांना बोल.
मी आमच्या लोकेशनवर परत आलोय आणि त्या खदानीमध्ये पाळा धुवून पुन्हा एकदा आम्ही इकडे आलोय.
पाला साफ सोडू. उभा ठेवू.
अरे असं अरे काय रे अलिबागची माणसं मागवले नी.
अवकाल्यास कर तू. हे चंदन निघला रे. अरे पहिला तसाच ठेवणार होतो मी. बस. यो बोलते अजून तसा ठेव.
चला
जाम धावला.
चला चला चला. हु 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 हु.
म्हणून चार माणसां फिरत असतो सांगतो ना.
यो आपला स्पेशल मटका जो आमचा यो स्क्रीनवर दिसते ना तुम्हाला, ओम्या भाई त्यांनी दिलेला आहे फुकटमध्ये. त्याच्यावर आमची कितवी पोपटी र, दुसरी दुसरीच पोपटी आहे.
हा, यांनी एक घरा नेऊन बनवले यांचे बंगला बॉईजनी. पण विषय असा आहे का, जाऊ दे विषय तो.
कापायला गेली ती भेंडी.
ही बघा पोपटी कशी बनवायला लावले. मस्त बुरड्याचा पाला टाकले आतमध्ये, पहिला लेअर लावायला लावलेले लेअर.
शेंगा शेंगा दवलं, शेंगाला मीठ लावू मस्त.
ही बघा
बुरड्याचा बुराडा बोलतो ना त्याला, बुराडा बुरड्या नाही.
बुराड्याचा.
बोराड्याचा पाळा इकडे देशांबाई सेट करत आहे आपल्या ओमकारबाईच्या मटक्यामध्ये. ओमकारला घरून परमिशन नाही भेटली म्हणून आम्ही त्याला काय नाही करू शकत. त्यांनी त्याचं जैसा जिसका सोच जम अरे जमला नाही रे बोलायला.
गजब बेइज्जती है.
बंद केला का व्हिडिओ?
घ्या इकडे आता मस्त पाला बिला भरलेला आहे.
बंद आहे.
या बघा शेंगा, तुरीच्या शेंगा आणि वाळाच्या शेंगा.
जपून रे तू जरा. अख्खा जाईल, कमी पडेल, जास्त नाही होणार.
या बघा देशांचा हात, त्याच्या खाली शेंगा.
मला वाटतं या मडका जाम भारी आहे.
बाई आपले गौरवबाईची ऑफर आलेली आहे. कुठं गेला आयफोन?
एकच लेअर लावतो.
हा सांगा तर येऊन गेला. आम्ही व्हिडिओमध्ये आयफोन आयफोन करत होतो दहा दिवस दहा ब्लॉगमध्ये, आणि भावाकडं आला पैसा, घेतला आयफोन फिफ्टीन. आता नेक्स्ट ब्लॉग आपला येईल तो या मोबाईलमध्ये येईल, मग तुम्हाला समजेल काय आहे ते. अभी बारी आ गई है the marination chicken.
सगळा टाका.
आणि इकडे पाहू शकताय पॅकिंग कशी मस्त
बाजूला लाव ना थोडा.
थांब थांब.
केलेली आहे. हात काढ रे तुमचा एक मिनिट, हात काढ रे, तुझा हात फोकस झालाय.
इकडे लावून घे, लावून घे, लावून घे तू. अंडी पण टाकायची ना अजून आपल्याला. टाकू का?
ही बघा पाहू शकताय मस्तपैकी. लगा पॅकिंग कर बेटा.
बेटा बेटा दे ना, एक काढून दे ना बेटा.
क्या काली क्या कर रही इधर?
असं ना ह्यो काय घे ना आता. हा, दिला एवढा घे,
अरे ही सगळी बायले
एवढा दिला.
या याला पाला देई नाही, यो मागते तर त्याला पाला देणे.
एक काढून दे ना, एक काढून दे ना डायरेक्ट वाटली.
एक एक काढून द्या, आता त्या गुंडी करून बसलाय ते.
मग गुंडी करून बसला साप जसा.
मला तूच सांग, यांचा तुला पटतंय का?
आणलं ते तेल आता
तू सांग मला. तेल अजूनपर्यंत इकडं आहे. यांना सांगितलं चिकन बिकन टाक, त्याच्या नंतर टाक तेल.
काढून मला टाकलं
यांना काही समजतच नाही. तुला माझ्या हाताचा वास का घ्यायचा आहे त्या सांग पहिला.
मला काढ फक्त.
माझ्या हाताला काही चिकन लागलाय? टाली कशाला देतं तुला? टाली कशाला देतं तू?
आईला मी तुला सांगितलं मगाशी.
माझ्या लालू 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 माझा लालू आलू ए, चावू नको.
मी पण बोललेलो, मी पण बोललेलो. मला कोण बोलाल का नाही बोलला.
एक साईडला आता मी माझी सोय करायला लागलोय. टाक रे मीठ टाक बाई. हा बस झाला बस.
बस बस झाला बस. मसाला
आणि थोडा मसाला टाक, एक चमचा
बस
टाक अजून एक. नाही नाही बस झाला बस झाला.
बस.
हा कालव आता नीट कालव. हात धवला ना, नाकाम बिकाम बोटाने घातलं नाही,
व्हिडिओ मध्ये काय पण नको बोलू.
भरोसा नाही. नाकाम बिकाम बोटा घातलीस तर ते अजून चवेल त्याला.
येड्या काय. ठेवला ठेवला.
घे मस्तपैकी कालव भाई.
मीठ टाक.
तेल टाक थोडा.
नको मला तेल, मला तेल बिलची गरज नाही. ही बघ, मा माझ्याजवळ चरबी आहे, चरबी, तेलाची गरज नाही.
आता सुका चरबी.
आतमध्ये तेल लागल त्याला.
प्लेट बारकी पडते ना.
बरोबर आहे. व रताल रताली तो रताली मसाल्यान शेंगा नको चोलू.
पहिला प्लेट. मीठ टाकला का?
हा टाकलाय,
हळद.
सर्व टाकलेलं आहे माझ्या भावा.
भाव भाव हळद आहेत ना त्याच्या वापरलेच नाही.
हलत कुठं होती? हा मग नको त्या. हा नीट लाव. कुला बिला खाजवलाच नाही ना?
कुछ भी बोलता है कुछ भी.
घे त्या फॉईल पेपर दे इकडं. अभी मैं दिखाता है क्या करने का है. बस झाला.
अरे मस्त झाला आता बघ कशी चव लागल.
त्या फॉईल पेपर घे, फॉईल पेपर.
कोपरा फोल्ड मार एक कोपरा,
और यहाँ पे आम्ही फॉईल पेपर घेतलेला आहे.
एक कोपरा फोल्ड मार पुढे घे. एक पुढे घे, एक पुढे.
नाही रताली बिताली सगळे टाकलेले आहेत.
अरे तसा नाही रे, एक कोपरा मार पुढा.
आणि असं करायचं ढोलकीसारखं हे मस्त. हे बघा, अशी पुडीसारखी मी बनवलेली आहे. आजीबाईचं गाठोडं जसं असते तसं मी बनवलेलं आहे.
पाणी कुठं आहे?
हे बघा, आ, मोदक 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 शिंगांचा मोदक. अजून असं दोन तीन लेअर लावू, मग भेटूया नंतर, भेटूया भेटूया नंतर.
हा भेटू भेटू.
आणि या साईडला पाहू शकता ही पोपटी, याच्यामध्ये कलेजी टेटा, याच्यामध्ये माझा शाकाहारी आणि चिकन थोडासा उरलेला.
त्याच्यामध्ये चिकन.
तर चलो रेडी हो जाओ आग लगाने को. किधर लगाना क्या आग?
मॅचेस कुठे आहे?
आणि या साईडला पाहू शकताय <coughs> आपली पोपटी ती लावले सजवायला.
अरे आता जाऊन दे बापू, मला आपली गाण फटते पाहिजे आहे ते आहे. आपण अभद्र शब्दांचा वापर न- नाही करू.
सेटअप चालू आहे, सेटअप. ही कागद लाकरं आणि ही आमची पोरा.
कोणता
ही बघा, ही बघा, ही बघा पोरा, ही बघा पोरा.
जा अजून घेऊन या.
और यहाँ पे आग लाव्या काम चालू झालेलं आहे. बघूया किती वेळ आग टिकते ती.
जा ना फल.
लागेल अजून पीठ लागेल का?
अरे फली पाला बिला त्या घेऊन ये जा, समजला का? ते बारके बारके काड्या पडल्या ना त्या आणायचा पहिला. त्या पेट्रोल तर वाजता इकडे आग लागल. चल.
सगळी चला बायलांनो, चला रडतन चला.
आला का टेन्शन नाही मला.
अरे काय कोण घाबरते, चला.
मी ते आला का टेन्शन नाही.
मितेश पाटील असताना, मितेश पाटील असताना तुम्ही काय गोन बिन नको कोणची.
कोण आहे बघ. पाला बिला घेऊन ये उचलून तिथून.
चला हो या यागे यागे याच्या उचलून आणू.
हा, या की याच्या याच्या उचलून आणू चला दोघ जण.
हा घे चल. काय बाई सगळा असतं इकडं.
काम पच्चीस.
हो स्टॉक बघ देशांचा काय खतरनाक आहे इकडं. संडास आहे का रे? या महागाला जायला पण बरं आहे मग. चल पोपटी खायची इकडं धागून जायची, घरा न्यायचीच नाही डायरेक्ट. हा घरा दाखवायला न्यायचीच नाही. ही बघ चिकूचा झाड, चिकूचा झाड, ह्यो पण चिकूचा झाड. अशो बघ. अरे काय मधीन मधीन झाडा लावतं, पडलो असतो आता. ह्यो बघा शेवग्याचं झाड, शेंगा, शेंगा नाही आलं. ह्यो कुठला झाड आहे रे? अलगच आहे. ह्यो फणस आहे, फणस. ह्यो आपला साग. पुढं काय दिसत नाही तुम्हाला तर काय दाखवू. ही बघा आपली गँग. अरे ह्यो पाला बिला सगळा घ्या. हय शपथ, बघ करंदा भेटला मला.
ते आपण जंगल ट्रिप केली तरी
हो चल या ब- हे करंदा वाटला लांब दगड निघला. पोपट झाला इकडं.
अरे तो टाक ना चुतिया एक नंबरचा फद्या.
Matter matter.
अरे या खालची उचलायला सांगितलं चुतियाला यानं घेतो रे.
ए बरोबर आहे रे त्याचा.
टपऱ्या
अरे तो अक्का गेला त्या
या बघ तरी या चुतिया या खालची उचल ना इथं.
अरे खालच्या काय पण असं रेडाच कर तू.
नेट उचला रे, काय असल बिसल खाली. के यांना कोण एक-
चलो उचल, दोघा मिळून उचला.
हा येड जाऊ मी चाललो फुल.
ए ए कधी चल
हा, घरा मी चाललो घरा मी ज्या ऐकी नाही ते मारा या असं.
मॅटर करता इकडं.
अरे इकडे काय इकडे चाललंय परिस्थिती काय इकडे
उचल ए, दे दे
अरे एक बार
समजतंय काय काय
इकडं बॅटरी.
अरे दोन हात लाव, याला समजत नाही काय नाही.
झालाय सगळा सेटअप. हे बघा, या तुम्ही या
पुढे पुढे दाखवा मग. टॉर्च दाखव खालती, टॉर्च दाखव खालती.
या काय या यांना फॉलो.
काय हा
चला या आपली माणसं येतात मागची मस्तपैकी.
पाण्यांचा असला दुसरा
मी चाललो पुढं बघा चालत चालत. व्हिडिओग्राफर असला काय असंच पाहिजे असते, काय नाही फक्त मोबाईल पकडायचा हातान. ही बघा सगळा बोजा बिस्तारा या उचलून घेऊन येतो नी.
तुला ज्ञान शिकवलं नाही लागलं कुठेतरी मास्टर.
ही बघा ही बघा हे बघा <laughs> या बघा, हे असं असतंय.
तुला ज्ञान आलं ज्ञान शिकवायला.
याच्यासाठी तर मी ब्लॉगर बनलो भाई, साधा काम आहे का? यांना बरा कुथवला मी. सगळं काम मी फक्त व्हिडिओ करायचं काम करतो बस, बाकी हे करतील सगळं काम.
आता कमी नाही होणार, जास्त होईल पण.
काय घेतात
काय कमी नाही होणार, कमी पडत.
लाकडा
ए भाई बस एवढ्या याच्यान शिजल पोपटी कमी पडल.
टाइम लावला का पण?
लाव आता टाइम आताच
परत काय मी
किती
पेट्रोल लागेल.
काय
वाजलं बघ व्हिडिओ मध्ये बोलतो, आठ त्रेचाळीस झालं.
मी त्याला का पाय पेटवायचा काय परत नर
हा ना आठ त्रेचाळीस झालं. आणि इकडं पोपटीला आग लावायला सुरुवात झालेली आहे.
त्याच्यासाठी पेट्रोल लागेल.
कोण होता कोण पेटवणारा?
चलो अभी मिलेंगे थोडी देर बाद.
तेव्हा येत तो
काय जोक झाला रे, काय जोक झाला?
पाय पेटवलेला तुझा ऐकला
त्याच्यासाठी पेट्रोल लागेल.
अरे बायली देवकुंडीला गेलतो मस्त आम्ही, झणझणाट पाय पेटवलेला माझा.
म्हणून तो देवा बाबा.
चला होते आपला सेटअप, तोपर्यंत भेटूया ब्रेक के बाद.
काही कामात तो आलो नाही.
काहीच पाहू शकताय ती पोपटी शिजल तो शिजल, तोपर्यंत टाइमपाससाठी आम्ही मस्त आता घेऊन आलेलो आहोत थोडाफार वेफर आणि थंडा. आणि पोपटीला लागलेली आहे आग, पोपटीला लागले आग आणि कुत्री भुकतात गौरववर. ही बघा बाई पोपटी कशी दिसते ना बाई, बघा ना क्लोजअप मधून बघा कशी आग लागली. बघ ही बघ, इससे बोलते खाना. बड़ा हम लोग को बोला था वो तुम जाओ तुम जाओ, भेज दिया इसको हीच पंगा लेता है. तुम्हाला होय तुम्हाला मी कशाला आणल्या माहितीये का? आपला फेवरेट ड्रिंक आणला इकडं पियाला.
ग्लास घे ना उचलून.
हा या घेऊ, थांब आपण पहिला पिऊ. हात घ्या, फेवरेट ड्रिंक आणलाय गपचूप गपचूप पियाला, त्याला समजणारच नाही.
काय ना आईची आदर्श
जा जा करते तर गौरव बायले आहे. तुझी काय मान का बायले आहे?
इकडे आमची
घ्या घ्या, दे इकडं. पहिला मी पितो, दे इकडं.
घ्यायचं.
या बघ बायला.
तो बघणार आपल्याला.
घे केतन घे.
एक एक पॅक मारून घ्या.
गपचूप प्लॅन मी योत प्लॅन केलता.
घे योगी घे, दे योगीला दे. जाम बघते दोघींनी.
जर आता तो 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 उठला उठलाय उठलाय.
बघत नाही ना.
फोन आला, फोन आला. चला, इथं हाजीर तो वजीर काम पच्चीस केला आम्ही. यो देशान जाताना घेऊ, पहिला फाट्या घेऊ थोड्या.
मागाचा आपण बनवून भरून सांगितलं काय.
पुन्हा एकदा आले. आणि यो बघा पेरूचा झाड, घुप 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 घुप. चला आ जाओ, दिला देंगे.
पलटी कर गाडी, पलटी कर डायरेक्ट गाडी.
आ जाओ, गाड़ी पलटी मार रे.
इकडे काय केलं
ये देखो, ये देखो, ये लगता है पोपटी को मेन, ये चीज, ये चीज लगती है पोपटी के लिए.
व्हिडिओ बघा आता, व्हिडिओ जरा समजा काय केला. व्हिडिओ बघ. ब्रँड पिला ब्रँड. या मोठा लाकूड कशा टाकला रे जान?
बायल्या आहे का रे? बायल्याच आहे आहे योगी. व्हिडिओ समजला असता आधीच सांगते त्याला.
बारीक बारीक कशा पाहिजे, मोठा लाकडाचा. समजून दे ना कुठला ब्रँड बघून दे त्याला व्हिडिओ मध्ये.
होय, या या टाक डायरेक्ट. आता तुम्ही कचरा आणलाय त्या टाक. ही बारीक बारीक ए साईडची लाव तोपर्यंत तू.
हाय, हे बघ हात कसं झालं. तोडला लाकडं, असली मोठी मोठी लाकडं
हो हो वाह, क्या
बाबा गेले.
तोडली मी.
पैर में जान है रे तेरी. क्या खाता है, लेग पीस का बकरे का खूर खाता है?
चेतन आणि जास्त काम केलं.
पाया खाताय पाया.
पाया खाता है, कोंबडीच्या पाया.
कशी काय जाईल कच्ची? गॅस आहे ना इकडं.
आहे ना गॅस आहे, चूल आहे काय रे?
होय.
अरे रे बरोबर शिजल आता बघ आग कशी लागले भारी.
ये साईडला नाही लागली ना आई.
त्या टायमिंग लावला का?
लावलाय, नऊ वाजता लावलाय, नऊ वाजता.
केतन, कोण बोलला आग नाही लागले?
आठ त्रेचाळीस भाई, दिसते आग कशी लागले ती.
अठ्ठेचाळीस.
कोण बोलला आग नाही लागले?
यहाँ पे आग जशी पाहिजे तशी झालेली आहे.
या टाक होय तिकडं.
आणि यो माझा मटेरियल न देशांनी तिकडे त्यांचा मटेरियल टाकलेला आहे त्याच्यामध्ये.
चल टाक इकडं राख, इकडं राख.
योगी टाक ए साईड दे, याची का दे देशांक दे.
देशील घे. पहिला मोठावाला दे ना, पनीर आहे त्याच्यात.
हो थांब, पनीर नंतर टाक देशान, इकडे दे दे.
पनीर दहा मिनिटांवर.
हा त्यानंतर टाक, पहिला यो टाक जम्बो. यो जम्बो किंग टाक, माझ्यासारखा जम्बो आहे तो.
तुकडा केला ना का त्याचा पनीरचा?
हा
कसा छोटं छोटं का लांब?
हा पातल पातल, लांब पातल.
हा बरोबर.
चला टाकलेलं आहे आता. आता आम्ही झिंगोट पेटवू इकडं. आता आग बघा किती मोठी होईल.
कामा मस्त करतोय.
अभी आप देख सकते हो. टाल्यावर जो, टाल्यावर जो केतन.
मस्त आग लावायची कामा करते देशात.
हो हो, आग लाव्या देशांचा आजपासून नाव आग लाव्या. आता बाग, आता बघा तुम्ही किती मोठी आग लावणारा देशान इकडे.
आता बघा केवढी मोठी आग होणार आहे.
योगीचं नाव माहिती आहे ना काय ते रे?
देशान आग लाव्या, देशान आग लाव्या. घे चल देशान दिखा दे.
मोठी आग लागेल आता, मोठी आग. बॉम्ब का ना
दिश- दिखा दे. ये देखो, ये देखो, ओ भाई साहब, इससे बोलते आग लाव्या देशान. हमारे आगे कोई बोल नहीं सकता भाई.
सरळ छे.
सरळ छे ने भाई, आगरी भाषा आमची, आगरी भाषा. काय रे करतो तू आवार? काय करतो तू आवार? काय करायला लागला तू? अरे बाप रे बाप, यो बघा कसा सोय केलेली आहे भाई दादूसनी. ओ हो, तोंड दाखव तोंड. ओ हो भाई, ओ भाई साहब, हॅपी हॅपी सगळं आणले हो, पाणी बिनी प्रॉपर एकदम. पनीर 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 पनीर. आणि या साईडला पाहू शकताय पोपटीच्या पहिला आमचा काय बोलतो नाश्ता ब्रेक चालू आहे, नाश्ता ब्रेक. ही बघा आमची मंडळी सर्व. आणि एक तिकडं पोपटीच्या मागं लागला निसता, त्याला सांगतो ये इकडं बस. थ्री टू वन पोपटी के नाम, पोपटी के नाम, पोपटी के नाम, पोपटी के नाम. देख सकते हो देशानबाईने त्यांचे एक वस्तू कारलेली आहे त्याच्याशी.
भुसेला आहे, भुजेला आहे का?
काय आहे बघू आता ती.
या तुझाच नाही निघावा.
नाही, आपलाच आहे.
नाही, माझा नाही आहे या, मला चिकनचा
माहिती आहे रे,
एकशे पंचवीस टक्के आपलाच आहे.
वाटतं काहीतरी. तुमचा तुमचा धैर्य ते बाशी उचल नाही, माझा हे साईडला आहे सगळा.
आपलाच आहे त्या. त्या कलेजी असेल, चिकन आहे का?
नाही भाई, चिकन आहे.
चिकन आहे रे, कलेजी आता इथं टाकली. ओ
शिजलाय.
आहे झाला एक आंपाची
भाईसाब, या बघ कडक एकदम, बघ दाबून बघ.
ताप शिजला.
लसूण आहे. चिकनचे दोन तीन पीस तुम्ही पाहू शकता. हे बघा कसे मस्तपैकी शिजलेले आहेत, करपलेले पण आहेत. आग जास्त, <laughs> एक साईड आग जास्त झालेली आहे.
अरे मसाला येतो भाई, मसाला करपलाय.
आता इकडे कलेजी पाहूया.
गुंतलाच नाही त्याला पण गुंतला.
शि ओ हो भाई, पेपर शिजलाय त्याच्यामुळेच समजला.
त्याच कर, ब्लॅक ब्लॅक झालाय प्रॉपर एकदम.
पेपर ब्लॅक ब्लॅक झालाय, शिजले फुल प्रॉपर झाले झाले.
जबरदस्त.
याच्यावर तुम्ही ना काठी पाहिजे होती, मग थोडी भुजलेला शेक दिला असता ना भारी झाला असता. पोपटी काढण्याची टेक्निक पाहू शकताय.
चाळीस मिनिटं झालेली आहेत आपली माझ्या वडाल्याप्रमाणे.
आग सर्व एक साईडला करायची आणि रस्ता बनवायचा पोपटी काढायला. बॅटरी पेटव योगी, बॅटरी पेटव.
असा रस्ता.
हा, अशी बॅटरी पेटवायची. फुल मेहनत चालू आहे इधर.
देशांबा एकटाच मेहनत करते रे.
बस जास्त लांब नको उडवू.
देशान मस्त हा,
काय रे, काय काय
मस्त काम देशान करते.
पगार दे मग मस्त.
परत धवली का? पगार पगार तुला आता
काय?
परत धुवली का ती?
हा जा धव जा. अ, योगी जा, तुम्ही जा दोघा, धवा पटापट.
पोपटी खाऊन आता कसा वाटते त्याच्यावर तुला पगार.
जा तिकडे जा, बोलू नको तू काय.
नुसता बिनका पलटी मारू ढकलू.
हा त्याच सांगतो, पलटी मार. हा सरळ कर. गे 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 गे. हो हो बघा कसा आहे, आई शपथ खतरनाक आहे बघा कसा निघला बघा धूर, स्मोक निघलाय बघा, पाणी पण पडलाय. आणि पाहू शकताय इकडे अनरॅपिंग चालू झालेले आहे फुल. अरे पालायशी काढ ना खेचून.
हो थांब थांब, दूर निघला दूर निघला. हो भाईसाब एकच नंबर. साईडला हो रत्ताला पहिलाच रत्तालू पडले, रत्ताळू.
चल हात लाव.
गरम आहे का?
चल बोले
कर भला क थांबलं तू? अरे हे पाळ्या घेतलास ना तर तुम्हाला काहीच नाही लागणार गरम वगैरे. असं ते टाका त्याच्यावरती, एकदम थंड थंड वाटेल तुम्हाला. आणि क्लोजअप पाहू शकता, क्लोजअप
घंटा दे मी उचलतो.
मधीन घे अजून थोडे.
फडका की नाही खाला?
बरोबर झालं का?
फडका असेल बघ आतमध्ये जा.
हा घे, आलू आलू घे तू तरी पण.
सांगे ते आलाच आहे बघ, हाय बघ. हा हा
हो अंडू पडले अंडू.
अंडू पडलाय थांब दे.
ही बघा या साईडला मटका तर गरमच आहे रे भैया. बघ पाहू शकताय, बघ केतन हात लावून
रक्ताला तर असा फेन झालेला आहे.
पेन नाही मी हंड या ठेवलाय.
बरोबर झालाय.
शिजलाय का? हो हो प्रॉपर. भाई बघा रे खाऊन कसा झाले,
हा बघतो ना.
कसं झालंय बघू, खाऊन बघू.
एक नंबर.
मस्त मस्त भावांनो, मस्त.
खरा सांगा रे भाई, जे असेल ते रिव्ह्यू.
नाही, चांगले आहे.
देशांबाई बोलल काय ते. इथं गौरव पण आलाय चाखाय.
एवढा आपला खोड
बघा घे घे नड नड इकडं नड, काय पाहिजे ते.
करणार आहे.
अंडी काय अंडी
जास्त नाही लागलाय ना म्हणजे
बस
नाही, बरोबर आहे.
थांब रे थांब, पलटी मारतो थांब. गौरव
सो गाईज माझा पनीर बघू पहिला काय भुसा झालाय त्याचा. तर तिकडे तिकडे नशीब मिनी याला पाला बिला लावून ठेवलेला आहे बघा.
नशीब करतो नशीब. चल काही नाही चल
आतमध्ये जाम गरम आहे. डिश कुठं गेली ही माझी डिश?
आम्हाला चालेल सगळी करपलेली.
दिसते का हात?
पोटानच जाणार आहे त्याचा पण रे.
काय पसारा मांडून बसलं
अनरॅपिंग. इकडे दाखव, इकडे दाखव, जवळ आण जवळ. इसे कहते पनीर वा
हो हो आईचा परफेक्ट झाला आहे.
त्याला कौशिक
कराक झाले कराक. दाखव इकडं. यो बघा आमचा पनीर, आमचा म्हणजे फक्त माझा.
माझा ग्लास
यो बघा, पकड रे परत. आता आपण शिंगा बघू माझ्या. या बाजूला जा.
त्या करपलं शंभर पंचवीस टक्के.
त्याचा काम झालाय पच्चीस. एक ग्लास भर आता तो.
तो बघ तिकडे बघ शिंगा बिंगा आचू पाचू
बाबा तू काम चालू ना.
या माझ्या नसतील भाई, कारण त्या मोदकच असा बनवलेला ना मीनी,
ग्लास आला ओपनिंग मध्ये.
किती सर तिकडे घे घे बस.
करपणारच मी.
काय पसारा मांडली टाक खाली
थांब रे देशान, जरा शांत ठेव जागा. तिकडे घे ना
तेव्हा बडबडतो. काय रे काय या विषय
भाई, नडा दाखव रे. ए भाई खादाड, तिकडे दाखव.
येई नाही तर केतन त्या बघ
या बघ देखा नो करपा करती एकदम बढ़िया है.
या बघ.
रत्ताला वासाला.
दाखव.
मीठ बरोबर आहे ना रे?
मंडळी पाहू शकता आपला मॅटर एकदम सॉल्व्ह झालेला आहे, एकदम भारी झालेला आहे.
क्वालिटी बरोबर आहे.
टाकर घेता इकडे मधीन ठेवतो, या बाजूला कर, या तिकडे ठेव.
इकडे
ही बघा आमची पोपटी, क्लोजअप बघा, क्लोजअप.
थोडं जास्त राहिला. जल्ला पीठ.
ही बघा, ही माझी पोपटी, व्हेज पोपटी.
थंड आहे.
ही बघा पनीर कुठे गेला?
भूक बनी कसं खाता.
जल्ला रे नाही तर बस जल्ला.
इकडं लाड नाही, ते तुम्हाला त्या दिला तिकडं नडा तुम्ही, इकडं पनीरवर नडाचा नाही माझे.
लेग पीस.
आणि मंडळी पाहू शकता या साईडला मितेश पाटीलची पोपटी शाकाहारीवाली, बघूनच लजीज वाटते एकदम, मजा आ गया. आणि या साईडला थंडा बिंडा मस्तपैकी भरलेला है.
मजा आ गया मेरे को.
चलो खाने के बाद मिलते हैं, कैसा लगेगा वैसा लगेगा वो बाद में रिव्यू देंगे, और इन लोग को सब बचा हुआ हड्डी बिड्डी सब देंगे, टेंशन मत लो. चलो एकदम बढ़िया है. आणि मंडळी पाहू शकताय सर्व समाप्त, ते तुम्ही पाहिलंच असेल टाइम लॅप्समध्ये. आणि शेवटला जी भांगड झाली ती तुम्ही ती पण पाहिली असेल. धर पिशव्या भर, धर पिशव्या भर, ती पिशव्या भरा कोणत्यासाठी, घरा खायला नाही, कुत्र्यांना न्यायसाठी पिशव्या. सगळ्यांच्या घरा कुत्र्यांना धर पिशव्या भरा भर केली. चला आता सगळा इकडचा आम्ही कचरा बिचरा उचलतो आणि एका साईडला टाकतो. न विषय म्हणजे काय, कुत्र्यांना भरला त्याचा विषय नाही. ही इकडं कुत्री दिसतात बघा, ही ही सगळी आशेव होती, यांचा खाऊन झाला ना का आम्हाला भेटल मस्त काहीतरी खायला पियाला. त्यांनी केलं यांच्यासारख्या हावडी पोरं आम्ही अख्ख्या आयुष्यात बघितली नाही.
बघ भेंडी.
जाऊ दे आता काय करायचा.
ए, काय चाल तिकडं.
हे बघ मॅटर करायला लागली इकडं, यांना काय भेटला नाही तर मॅटर करायला लागली.
नालायक.
चला जाऊया, व्हिडिओ इकडेच थांबूया.
ठेव का?